नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, राज ज्यांच्याकडे मुंबई त्यांच्याकडे. हे म्हणण्याचं कारण असं आहे, सध्या काही महिन्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये शिवसेना आणि उबाठा शिवसेना आणि मनसे एकत्र येणार का यावरती बरीचशी चर्चा आत्तापर्यंत झालेली आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ केला होता. हे दोघं एकत्र येणं हे सध्याच्या दृष्टिकोनातून अशक्य आहे, कारण दोघांचे स्वभाव आपण त्यांचे कुंडली मांडून बघितले होते आणि एकत्र येणं कठीण आहे हे आपण पूर्वीसुद्धा भाकीत केलेलं आहे. आत्ता हे इतकं महत्त्व राजसाहेब ठाकरे यांना झालेलं आहे की बुद्धिबळच्या पटावरचा राजा असं म्हटलं तरी सुद्धा या ठिकाणी हरकत नाही. राजा जरी एकच घर चालतो तरी सुद्धा जेव्हा राजा हारतो बुद्धिबळमध्ये त्यावेळेला डाव हारला जातो. त्याचबरोबर बुद्धिबळमध्ये अनेक सोंगट्या असतात, पीसेस असतात, म्हणजे हत्ती, घोडा, उंट, वजीर, राजा, त्याबरोबर एक प्यादं सुद्धा असतं. सगळीकडे म्हटलं जातं की राज ठाकरे मनसेकडे सध्या म्हणजे वाक्चातुर्य चांगलं आहे, परंतु त्याचं रूपांतर त्यांना मतांमध्ये करता येत नाही किंवा त्यांच्याकडे आत्ता सध्या मतांचं आधिक्य नाही आहे. त्यामुळे कुठे जरी कोणी ते गेले तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. परंतु बुद्धिबळमध्ये एक प्यादं नावाचं एक जो जे खेळणं असतं किंवा पीस असते, एकच घर जातं, त्या मारताना मात्र तिरकं मारत असतो. आणि जे मास्टर लोक असतात बुद्धिबळमध्ये ते सगळ्यात पहिल्यांदा स्वतःचं प्यादं वाचवत असतात, कारण प्याद्याला इतकं महत्त्व आहे. शेवटी जर ते प्यादं राहिलं तर ते प्यादं नंतर वजीर होणार असतं आणि वजीरावरती डाव जिंकता येतो. त्यामुळं सध्या जे मास्टर लोक आहेत ते आपण राजा समजू किंवा प्यादं समजू, परंतु या ठिकाणी या प्याद्याला फार सांभाळणं गरजेचं आहे असं प्रत्येक हुशार राजकारणी लोकांना वाटतं. याचं कारण असं आहे की राजसाहेब ठाकरेंच्याकडं जे ठाकरे यांच्याकडे जे वाक्चातुर्य आहे, संभाषण कला आहे, नक्कल करण्याची जी कला आहे ती इतर कोणाच्याही मध्ये सध्या नाही आहे. म्हणजे एक नंबरचे भाषण करते म्हटलं तरी सुद्धा या ठिकाणी वावगं ठरणार नाही. याचं कारण सुद्धा कुंडलीमध्ये आहे, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि असा जर हुकमी एक्का जर आपल्या विरोधात गेलेला कोणालाही आवडणार नाही मित्रांनो. त्यामुळे फायदा होऊ ही गोष्ट बाजूला आहे, परंतु नुकसान होणार नाही याची मात्र काळजी प्रत्येक राजकारणी लोकांना राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल पडलेली आहे. त्यामुळेच की काय प्रत्येकजण राजसाहेब ठाकरे कुठून बाहेर पडणार नाहीत, आपल्या अपोजिट पार्टीमध्ये जाणार नाहीत याचीच काळजी जास्त करून प्रत्येकाला लागलेली आहे. त्यामुळे त्यांची कुंडली काय म्हणते बघूया आणि सध्या त्यांचं ग्रहमान काय आहे ह्याचा आपण अभ्यास करायचा आहे. वृश्चिक लग्नाची कुंडली आहे. 14/6/1968 सालचा त्यांचा जन्म आहे. संध्याकाळी 5:45 मुंबई येथे झाला आहे आणि त्यावेळेला वार शुक्रवार होता. इथे आपण बघू शकतो 10 अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे, मकर रास आहे. त्यानंतर या ठिकाणी वृषभ राशीमध्ये शुक्र आहे. हा कला क्षेत्रामध्ये त्यांना प्रावीण्य दाखवतो, कार्टूनिस्ट आहेत हे आपल्याला माहिती आहे, चांगल्या पद्धतीनं नकला करू शकतात. त्याच्याबरोबर या ठिकाणी मिथुन राशीमध्ये जो बुध आहे आणि रवी एकत्र आहे, त्यामुळे त्यांच्या बोलण्याला धार आलेली आहे. आणि मिथुन राशीतला बुध हा सगळ्यात सर्वोत्तम ग्रह समजला जातो, मिथुन राशीमध्ये स्वराशीचा समजला जातो. असा हा मिथुन राशीचा बुध त्यांच्या कुंडलीमध्ये आलेला आहे आणि बुध हा वाणीचा कारक आहे, त्याच्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं भाषण करू शकतात आणि कोणीही त्यांच्या शक्यतो विरोधामध्ये बोलत नाही, कारण ह्यांनी जो निर्णय घेतला तो शेवटपर्यंत घेऊन जातात. आता आपण बघितलंच की हिंदी सक्तीवरती त्यांनी जोरदार टीका केली आणि शेवटी सरकारला सुद्धा हे झुकतं माप घ्यावं लागलं. असंच काहीसा प्रकार त्यांच्या बाबतीमध्ये होत असतो. मध्ये मशिदीच्या भोंग्याबद्दल सुद्धा त्यांनी मोठंच रान उठवलं होतं, त्यावेळी सुद्धा गाजावाजा झाला होता. आता त्यांचं ग्रहमान असं आहे की ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या ठिकाणी त्याचा फायदा त्यांनी करून घेतील ही गॅरंटी आहे. कारण सध्या मिथुन राशीमध्येच गुरु हा त्यांच्या रवी, बुध आणि मंगळ या ग्रहावरून जात आहे.
आणि हा गुरु वर्षभर त्यांच्या राशीमध्ये म्हणजे मिथुन राशीमध्ये आहे आणि हा शुभफलदायी आहे त्यांच्या कुंडलीमध्ये, कारण गुरु हा दशम स्थानामध्ये सिंह राशीचा आहे त्यांच्या कुंडलीत ओरिजिनल. आणि असा हा गुरु रवी, बुध आणि मंगळ या ग्रहावरून सध्या जात आहे आणि अत्यंत शुभफलदायी असा हा गुरु म्हणजे हे वर्ष त्यांना जाणार आहे. त्यामुळे कोणाशी सुद्धा डील करताना अगदी ते आपण म्हणतो की जीभ भाजली असताना ताक सुद्धा फुंकून पिलं पाहिजे, अशा पद्धतीनं ह्यांचं सध्या आचरण असणार आहे. आणि ते ज्यांच्याबरोबर डील करणार आहेत त्यातून नक्कीच हे फायदा उठवणार आहेत असं कुंडलीवरून तरी मला दिसतंय. आणि मुंबई जरी महाराष्ट्रामध्ये जरी त्यांचं म्हणजे मताधिक्य कमी असलं तरी सुद्धा मुंबईमध्ये त्यांचा हा बालेकिल्ला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये मात्र कुठल्याही राजकारणी लोकांना ह्यांना डावलून चालणार नाही आहे. म्हणून तर उद्धव बाळासाहेब ठाकरे नेहमी सकारात्मक प्रतिसाद देतात युतीसाठी आणि इकडे भाजप सुद्धा सकारात्मक प्रतिसाद त्यांच्यासाठी देत आहे. बघूया येणारा काळच ठरवेल काय होणार आहे, बघूया काय होतंय. परंतु एवढं मात्र नक्की की अगदी पाची बोटं राजसाहेब ठाकरे यांची तुपात आहेत म्हटल्याशिवाय म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता 98 22 11 94 72 या नंबरवरती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.